नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच साहित्याच्या रंगछटावरती हार्दिक स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक अशी कथा ज्यामध्ये आपल्याला मैत्री, संशय आणि पुन्हा विश्वास मिळणार आहे. आणि ही कथा लिहिलेली आहे श्री योगेश विजय साळवी यांनी, राहणार मुलुंड. चला तर मग ऐकूयात. कथेचं नाव आहे रंग बेरंग. रविवारचा दिवस, दुपारी एक दीड वाजताची वेळ. राहुलच्या बायकोने शिजवलेल्या खमंग जेवणाचा सुवास दरवळत होता. राहुलच्या मुलाने सतीशने स्पीकरवर लावलेले कोरियन गाणं वाजत होतं. इतक्यात राहुलचा मोबाईल वाजला. फोनवर शिल्पा नाव दिसताच त्याने फोन उचलला. राहुल, मी मेसेज टाकलाय ग्रुपमध्ये, मी पिकनिकला येत नाही आहे म्हणून, शिल्पा पलीकडून सांगू लागली. शिल्पा राहुलची शाळेतील, खरं तर वर्गातली मैत्रीण. राहुल, शिल्पा आणि इतर चाळीशी पार केलेले वीस पंचवीस मित्रमैत्रिणी एका व्हॉट्सॲपवरील ग्रुपवर होते. शाळेतल्या वर्गमैत्रिणी मित्रांचा ग्रुप. महिन्यातून एकदा कुठेतरी असंच जेवायला किंवा नाश्त्याच्या निमित्ताने एकत्र भेटणं, कुणाकडे काही विशेष समारंभ असेल तर जाणं किंवा कधीकधी नुसत्याच शिळोप्याच्या गप्पा ग्रुपवर मारणं. मग वर्षातून एकदा गेट टुगेदर, असं एकंदर स्वरूप त्या ग्रुपचं होतं. नुकतीच ग्रुपवर कोकणात कुठेतरी फिरायला जायची टूम निघाली होती. अर्ध्याहून अधिक जणांनी आपली नावे नोंदवली होती. काहींनी पैसे ट्रान्सफर केले होते. आणि सहल अगदी जवळ आलेली असताना शिल्पाचा अचानक फोन आला त्याला. अगं का पण, काय झालं अचानक? येणार तर होतीस ना तू? राहुलने थोडं तटस्थपणे विचारलं. अरे झाल्या अशा काही गोष्टी. खरं तर कसं सांगू तुला, मला तर या दोन तीन महिन्यात त्यांचा फारच त्रास व्हायला लागलाय. फारच विचित्र मेसेजेस, कमेंट्स येतात माझ्या सोशल मीडियावर. कुणीतरी सारखं मुद्दाम मला मानसिक त्रास व्हावा या हेतूने काहीतरी करत आहे. शिल्पाच्या आवाजात कंप जाणवला राहुलला. कुणीतरी एक स्वतंत्र वेब पेज उघडले माझ्या नावाने. काय तर म्हणे I hate Shilpa असं काहीसं नाव दिलंय. माझ्याबद्दल घाणेरडे जोक्स, नको ते कार्टून्स, गॉसिप अथवा पोस्ट केले आहेत त्यात. मला स्वतःला त्या साईटबद्दल काही माहितीही नव्हतं. प्रेरणाने मला सांगितले सर्व. मी पेज पाहिलं आणि मला धक्काच बसला. मी, माझं कुटुंब यांच्याबद्दल बऱ्याच वाईट कमेंट्स त्या वेबपेजवर होत्या. शिल्पा आता फोनवरच हुंदके देऊ लागली.
राहुल शिल्पाला अगदी लहानपणापासून चांगलाच ओळखत होता. एकदम हसरे, प्रसन्न आणि बोलघेवडे व्यक्तिमत्व. बडबड्या स्वभावाच्या शिल्पाला शाळेतील सगळीच मुलं लेडी डॉन म्हणून ओळखत. राहुलला देखील तिच्या धाडसी स्वभावाबद्दल आकर्षण वाटायचं. एवढेच नव्हे तर पुढे कॉलेजमध्ये गेल्यावर आणि दोघांनाही सारखे कॉलेज मिळाल्यावर शिल्पा आपली जीवनसाथी, जोडीदार कशी वाटेल याची स्वप्ने देखील रंगवली त्याने त्या नकळत्या कोवळ्या वयात. ग्रुपमधील इतर मुलं मिहीर, देवांग हे काही खास लोक आडून आडून राहुलला त्याच्याबद्दल चिडवायचे. राहुलही हसून वेळ मारून न्यायचा. अशा वेळी राहुलला आठवलं तेव्हा नवीनच महाराष्ट्र टेलिफोन निगमची टेलिफोन लाईन त्यांना मिळून नवीन लँडलाईन रंगीत फोन आलेला त्याच्या घरात. राहुल कॉलेजमध्ये नुकताच जायला लागला. त्या काळात म्हणजे साधारण नव्वदच्या दशकात सुरुवातीस घरात फोन येणे म्हणजे एक अप्रूप समजलं जायचं. मग एकदाचा नवीन फोन मिळताच राहुलने उत्साहाने आपल्या ग्रुपवर सर्वांनाच नंबर दिला होता. कॉलेजला जरी शिल्पा दिसायची तरी शिल्पाने फोन केला की राहुलला आकाश ठेंगणे व्हायचे. शिल्पा त्याला आपला जवळचा मित्र समजत असे. न राहून एकदा शिल्पाला त्याने फोन देखील केलेला अन थरथरत्या आवाजात म्हणाला, शिल्पा, मला तू माझ्या आयुष्याची जोडीदार, लाईफ पार्टनर म्हणून हवी आहेस. राहुल कसाबसा एवढेच बोलू शकला. काय काय म्हणतोस राहुल तू? शिल्पाला बहुतेक आश्चर्याचा धक्का बसला. मग तिची प्रतिक्रिया जाणण्यासाठी राहुलने एकदम रिसिव्हर ठेवलाच. नंतर एक दोन दिवसात शिल्पाची राहुलसोबत भेट झाल्यावर शिल्पाने त्याला सरळ विचारले, काय रे राहुल, फोनवर काय म्हणत होतास तू माझ्याशी? लाईफ पार्टनर, जोडीदार वगैरे? शिल्पाच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं अवकळ हास्य होतं. अगं काही नाही, तुझी मस्करी करत होतो मी नेहमीसारखं. राहुलला स्वतःच्या भावना लपवणं कठीण जात होतं. पण अशा भावना बोलताना कितीही लपवल्या तरी चेहरा आरशासारखं बेमालूमपणे व्यक्त करतोच आणि समोरच्या माणसाला त्या आरशात झक्क आपलं प्रतिबिंब दिसतं. हे बघ राहुल, तू माझा अत्यंत जवळचा मित्र आहेस, पण असं काही नाही आपल्या दोघांमध्ये. तुझ्या मनात जे काही असेल तर ते काढून टाक बरं. आपण दोघे चांगले मित्रमैत्रीण म्हणूनच राहूयात, शिल्पाने स्पष्ट केलं. पुढे दोन तीन दिवस राहुलने आत्मचिंतन केलं. शिल्पाने चक्क त्याच्या प्रेमाला नकार दिला होता.
कॉलेज वगैरे संपल्यावर शाळेतले सगळेजण विखुरल्यासारखे झालेले. कोणी लठ्ठ पगाराची नोकरी धरली तर कोणी व्यवसायात स्थिरावले. कोणाचं काय तर कोणाचं काय. मग पुढची दोन अडीच दशके कुणीच कुणाच्या संपर्कात नव्हतं फारसं. राहुलच्या पण शिल्पाबद्दलच्या एकूण सगळ्या वर्गमित्रांच्या आठवणी संसारात पडल्यावर धूसर होत गेलेल्या. मग नंतर कधीतरी स्मार्टफोनचा जमाना आल्यानंतर सगळेजण एकमेकांच्या संपर्कात आलेले. अरे काय म्हणते मी, ऐकतोस की नुसतंच हू हू करतोस? मधल्या काळात शिल्पा काय म्हणाली त्याकडे राहुलचं लक्षच नव्हतं. शिल्पा पलीकडून मोठ्याने बोलल्यावर तो भानावर आला. मग शिल्पाशी काहीतरी समजुतीचे बोलून तिला मदत करण्याचं आश्वासन देऊन त्याने फोन बंद केला. गेल्या काही दशकाच्या सुरुवातीपासूनच तंत्रज्ञानात झपाट्याने प्रगती झाली होती. टेलिफोन जाऊन मोबाईल फोन आला, मग तोही जाऊन स्मार्टफोन आले. मोबाईल डेटा फ्री झाला. फेसबुक, इंस्टाग्राम, गुगलवर माणसं माहितीची देवाणघेवाण करू लागली. आवासी जगातील माणसं समोरासमोर प्रत्यक्षात न येता एकमेकांशी आनंद व्यक्त करतात, वाद घालतात, बौद्धिक चर्चा, आर्थिक व्यवहार करतात, झालं तर एकमेकांना भावनिक मदत करतात. शिल्पाला अगदी आधीपासूनच नव्वदच्या दशकातही आपले नवीन नवीन कपड्यात नव्या पोजेसमध्ये छायाचित्र काढण्याचा नाद होताच. आता तर या तंत्रज्ञानाच्या भरारीच्या काळात ती स्वतःचे भरमसाठ फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर टाकायची. राहुल तिच्या मित्रयादीत असल्याने त्याला ते समजायचं. कुठला तरी भरतनाट्यमचा नृत्य क्लब तिने जॉईन केला होता. नृत्याच्या वेगवेगळ्या पोजेस, व्हिडिओज ती फेसबुक, इंस्टाग्रामवर अपलोड करत असे. मात्र अति तेथे माती या न्यायाने आता या सगळ्यांचे दुष्परिणाम तिला भोगावे लागत होते. जेवताना जेवण झाल्यावर देखील राहुलच्या डोक्यात शिल्पाबद्दल जेवताना जेवण झाल्यावर देखील राहुलच्या डोक्यात शिल्पाबद्दलचे तिला होत असलेल्या त्रासाचे विचार येत होते. शेवटी न राहून त्याने आपल्या पोलीस खात्यात असलेल्या मित्राला विद्याधर ठाकूरला फोन लावला. आपल्या या लहानपणच्या मैत्रिणीबद्दल आणि सध्या तिला होत असलेल्या मानसिक त्रासाबद्दल त्याला सांगितले. विद्याधर, काय करू आता तूच सांग, राहुलने विद्याधरला विचारलं. म्हणजे असं बघ, हा जो त्रास होतोय ना शिल्पाला, त्याला सायबर बुलिंग असं म्हणतात. अरे आता एकदम कॉमन झालंय ते.
एखाद्याची ऑनलाईन कम्प्युटरच्या महाजालाच्या माध्यमातून बदनामी करणे, त्याच्या नावाने उगाचच घाणेरड्या किंवा अश्लील कमेंट्स करणे, झालं तर त्याला धमक्या देणे, असे सर्वच प्रकार सायबर बुलिंगमध्ये येतात. भारतात अजून तरी या प्रकाराविरुद्ध ठोस असे कायदे अस्तित्वात नाहीत. पण सध्या तरी तू एक काम कर, विद्याधर पुढे समजावू लागला. तू शिल्पाला घेऊन पोलीस चौकीत एक प्राथमिक तक्रार नोंदव, मग पुढचं मी बघतो काय ते, विद्याधरने ठामपणे सांगितलं. त्या संध्याकाळी राहुल शिल्पाला घेऊन पोलिसात तक्रार नोंदवून आला. शिल्पाचा नवरा या प्रकरणात शिल्पाला दोषी मानत होता. त्यानं शिल्पाला सोशल मीडियावरील तिचे सर्व अकाउंट्स बंद करायला सांगितले होते. झाल्या प्रकाराला शिल्पा जबाबदार आहे आणि आता जे काही झालंय ते तिचं तिनेच निस्तरावं असं त्याचं म्हणणं होतं. शिल्पाला सहकार्य करत असल्याबद्दल राहुलचे त्याने मात्र मनापासून आभार मानले. पोलिसांनी सायबर क्राईम सेलची मदत घेतली. शिल्पाच्या मोबाईलमध्ये आणि घरात वापरत असलेल्या लॅपटॉपमध्ये एक सॉफ्टवेअर डाउनलोड केलं गेलं, जेणेकरून तिचा मोबाईल किंवा सोशल मीडिया अकाउंट कोणी हॅक केलं असेल तर चटकन लक्षात यावे. सायबर पोलिसांच्या जाळ्यात अलगद गुन्हेगार सापडला गेला. हा गुन्हेगार दुसरा कोणी नव्हता तर शिल्पाची एक जवळची मैत्रीण. त्यांच्या भरतनाट्यमच्या क्लासला यायची ती. शिल्पाच्या घरी यायची. दोघी एकत्र मिळून क्लासला जायच्या. शिल्पाच्या अगदी आतल्या वर्तुळातील असल्याने कसं कोण जाणे शिल्पाचा social media log in I D आणि पासवर्ड तिला माहीत झाला होता. पुढे आपल्या तंत्रज्ञानाच्या मदतीने शिल्पाचा फोन तिने हॅक केला. मग काय तर शिल्पाचा सर्वच डेटा यासाठी अलिबाबाच्या गुहेतील खजिनासारखा खुला झाला. तो पुढे तिने आपल्या कृष्णकृत्यांसाठी वापरला. अर्थात तक्रार नोंदविल्यापासून शिल्पाच्या मैत्रिणीला प्रेरणाला पोलीस कस्टडीपर्यंत घेणे या गोष्टीला तीन महिने लागले. शिल्पाचे सोशल मीडियावरील फोटो, भरतनाट्यममधील नृत्याच्या पोजेस सतत टाकणं, तिच्या नृत्याच्या क्लिप्स, चाळीसीनंतरही सुंदर दिसणारी शिल्पा, तिच्या व्हिडिओजना मिळणारे लाईक्स हे पाहून प्रेरणा तिच्याशी नकळत तुलना करू लागली.
त्यातून तिच्या मनात शिल्पाविषयी द्वेष, मत्सर या भावना वाढू लागल्या. मग शिल्पाला त्रास होईल अशा गोष्टी अंधारात राहून तिला सोशल मीडियावर टोमणे मारण्यात, तिची मजा बघण्यात तिला आनंद वाटू लागला. अशीच एकदा तिच्या कुत्र्याला जीवे मारण्याची धमकी पण दिली होती तिने, आपली आयडेंटिटी लपवून. अचानक चक्र फिरली आणि शिल्पाच्या सुदैवानं प्रेरणा प्रकाशझोतात आली. रंगपंचमीचा दिवस. वर्गातला मित्रमैत्रिणींचा ग्रुप संभाजी पार्कच्या कट्ट्यावर त्या दिवशी भेटायचा. यावर्षी नेहमीप्रमाणे सगळेच जमले होते. एकमेकांना रंग लावून मग थंडाई, कलिंगड वगैरे खाण्याचा कार्यक्रम रंगात आला असताना साहजिकच शिल्पाचा आणि तिच्याबरोबर झालेल्या घटनांचा विषय चर्चेत आला. पण काय ग शिल्पा, तुझ्याबरोबर एवढं जे काही घडलं ते एवढ्या सगळ्यांपैकी कोणाला न सांगता नेमका मलाच कसा काय फोन केलास? राहुलने आपली शंका उपस्थित केली. अरे बैताडा, कारण सरळ आहे. तू नाही का वीस वर्षापूर्वी मला प्रपोज मारलेला, घाबरत थरथरत का होईना, आणि मी तुला नकार दिलेला. तो प्रसंग माझ्या लक्षात होता. बऱ्याच जणांना ग्रुपवर माहिती आहे ते. खरं होतं. त्यावेळी शिल्पाने राहुलला दिलेला नकार सगळ्यांच्याच कानोकानी पोहोचला होता. हा सगळाच त्रास अचानक सुरू झाला आणि माझ्या डोळ्यासमोर तुझीच प्रतिमा आली. त्या काळी लाजरा मुजरा असलेला तू आता संगणक क्षेत्रात खूप मोठ्या पदावर आहेस. स्वतःचं I T क्षेत्रातील ज्ञान वापरून मला त्रास देतोयस असं मला वाटू लागलं. कधी काळी दिलेला नकार जिव्हारी लागून इतक्या वर्षांनी तू त्याचा सूड उगवतेस असं मला वाटलं. त्या दिवसात आपल्या संभाषणातल्या गोष्टींचा या गोष्टीशी बादरायण संबंध जोडू लागले होते मी. चाचपाणी म्हणून मी तुला पहिल्यांदा फोन केला, तू कसा रिॲक्ट होतोय ते बघण्यासाठी. राहुलने कपाळाला हात लावला. पण तुझी मला मदत करण्याची इच्छा लगेच दिसून आली. आम्हा बायकांना सिक्स सेन्स, सहावे इंद्रिय देवाने दिले या गोष्टी ओळखायला. त्यातूनच समोरच्या पुरुषाच्या मनात काय चाललंय ओळखतो आम्ही बायका. शिल्पा पुढे सांगू लागली. लगेच कळलं मला की तो तू नव्हे, मग कोण? शोधणे गरजेचं होतं. त्रास इतका बळावला की माझ्यासारख्या फॉरवर्ड बाईला सुद्धा भीती वाटू लागली की बोर्डावरचं एक बटन दाबून आपल्याबद्दल कुणीतरी काहीतरी घाणेरडे लोकांपर्यंत पोहोचवेल. या भीतीतून बाहेरच पडत नव्हते मी. त्यातून माझ्या नवऱ्याकडून पण काही मदत मिळत नव्हती. पण तुझी मला यातून बाहेर काढण्याची इच्छा दिसली. एकाच वेळी तुझे आभार आणि सॉरीसुद्धा मित्रा.
हे बोलताना आपसुकच शिल्पाच्या डोळ्यात पाणी तरळलं. अगं वेडाबाई, दोस्ती की है तो निभानी पडेगी आणि दोस्ती में no sorry no thank you, Rahul म्हणाला. आणि मग आता चेहऱ्यावर चाळीशी दाखवून देणाऱ्या चांगल्या पाच सहा रुपेरी चंदेरी केस डोकावणाऱ्या, दोन मुलांची आई असूनही तरुण दिसण्यासाठी धडपडणाऱ्या आपल्या वेड्या मैत्रिणीच्या गालाला त्याने हलकेच हातातला रंग लावला, अगदी निर्व्याजपणे. आपल्याला ही कथा कशी वाटली? आपण आपल्या कमेंट्स लाईकद्वारे आम्हाला कळवू शकता. धन्यवाद.